नमस्कार, हाय, हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आहात. तुमच्या मुलांना नवीन नवीन गोष्टी शिकवत आहात, तुमची मुलंसुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकतात, अगदी आनंदाने शिकवतच असतील. तर चला, Madhuri The Teacher या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ हा टीचिंगसाठी नाही. आज माझ्याकडे व्हाईट बोर्ड नाही आहे, बॅक साईडला मार्कर नाही आहे, काही नाही. आज मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, कारण बरेच दिवस झाले मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते, नॉलेज तुमच्याशी शेअर करते, मुलांना अशा पद्धतीने शिकवा, हे अशा पद्धतीने शिकवा, हे करा, ते करा, हे सगळं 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 चालू आहे. तर आज मला त्याविषयी बोलायचं आहे, कारण काही जणांचे कमेंट्स येतात की हां, हे वर्कशीट चांगलं होतं, हे फायदेशीर ठरलं. एक कमेंट आली, काहीतरी नवीन शिकवा म्हणे, नवीन ॲक्टिव्हिटीज करा. ठीक आहे बाबा म्हणलं, नवीन करूया, नो प्रॉब्लेम. एक दोन पालकांचे कॉल्स आले, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांचे मला फोन आले, मिस हे खूप छान होतं, हे आजपर्यंत आम्हाला माहीतच नव्हतं की ए लिहायच्या आधी स्टँडिंग लाईन करायला शिकायला लागते, स्लीपिंग लाईन शिकवायला लागते, स्लँटिंग लाईन शिकवायला लागतात. अरे ये तो बेसिक आहे भाई, ये तो आना ही चाहिए. म्हणलं हां सर, हे असं असतं, डायरेक्ट आपण त्यांना अ आई अ न सा आई ए फॉर ॲपल शिकवत नाही, त्यांना आपण हे जे बेसिक स्ट्रोक्स असतात, जे रायटिंग स्ट्रोक्स, हे शिकवतो. मग त्या सरांना कळलं की हां, मुलांची लिहिण्याची सुरुवात अशी असते. <laughs> ठीक आहे म्हटलं. नाही नाही मिस, आम्ही तुमचे व्हिडिओ दररोज बघतो. मी त्यांना फक्त एकच रिक्वेस्ट केली हात जोडून, सर असं कॉल करण्याऐवजी तुम्ही मला कमेंट करत जा, म्हणजे इतरांनासुद्धा कळेल की हां नाही, या टीचर छान शिकवतात, ह्यांचे व्हिडिओ युजफुल ठरतात, आणि ते सुद्धा आपल्या मातृभाषेतून, मराठीतून. येस, आपल्या चॅनलवर मी जे शिकवते, ते English जे शिकवते ते आपल्या भाषेतून शिकवते. आपल्या भाषेतून शिकवणं आणि शिकणं याची गोडी वेगळीच असते. तर होय, तर आत्तापर्यंत जो जो मी जे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केले होते ते फक्त English सब्जेक्टचे होते. मॅथ्सचा फक्त एकच शेअर केला, कारण इंग्लिशचं भरपूर आहे देण्यासाठी, त्याच्यामुळं मॅथ्स थोडंसं ठेवलं, कारण English महत्त्वाचं आहे, म्हणून इंग्लिशचे व्हिडिओज मी तुमच्याबरोबर शेअर केले. अगदी लेटर, अगदी रायटिंग स्ट्रोक्सपासून. त्यात आपण फोनिक्सची सेरीज चालू केली होती, फोनिक्सची सेरीज संपवली, त्याचे 6 चॅप्टर्स मी अपलोड केलेले आहेत. ए लेटर, बी लेटर, ह्या जे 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 वॉवेल्स आहेत, 5 वॉवेल्स, ह्या 5 वॉवेल्स घेऊन जे 2 लेटर वर्ड्स तयार होतात, 3 लेटर वर्ड्स तयार होतात, त्याचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं हे शिकवलेलं आहे. अगदी साध्या सोप्या सोप्या म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे, जे तुमच्या मुलांनासुद्धा अगदी तुम्ही जर लावून दिलं त्यांना व्हिडिओ, हां हे बाळा हे बघ असं असतं बघ, त्यांनासुद्धा लगेच समजेल. फक्त एक काळजी घ्या, मोबाईल थोडासा लांब ठेवा, that's it. तर त्यांनासुद्धा हे लगेच समजेल. आणि जसं मी सांगितलं होतं की एका पालकांचा, एका लेडीजचा मला कॉल आला होता की मिस मला English येत नाही आहे, काय करू. मग त्यांच्यासाठी सुद्धा असेही जे पालक असतात जे मराठी मीडियममध्ये शिकलेले असतात, मराठी मीडियम वाईट आहे किंवा त्यात English येत नाही असं अजिबात नाही, पण आपल्या वेळेची जी सिच्युएशन होती ती थोडीशी वेगळी होती. इंग्लिशला तिथं एवढं जास्त महत्त्व दिलं जात नसायचं. आता इंग्लिशला जरा जास्त महत्त्व दिलं जातं आहे, त्यावेळेस थोडंसं कमी दिलं जायचं. त्यामुळं आपल्याला English हा विषय थोडासा आपला म्हणजे कोणाचा तरी कच्चा राहिलेला असेल, पण काहीच टेन्शन नाही, मी आहे ना इथं. Don't fear when Madhuri teacher is here. Yes, absolutely. तर असेही पालक आहेत की ज्यांना English येत नाही, तर हे व्हिडिओ, हे सिरीज त्यांच्यासाठी सुद्धा आहे. फक्त मुलांना शिकवायचं म्हणून तुम्हाला जर येत नसेल आणि तुमची इच्छा असेल, तुम्हाला आवड असेल, तर तुम्हीसुद्धा हे सिरीज, हे व्हिडिओज व्यवस्थित बघा. English बोलायला, English रीडिंग करायला शिका. पहिलं तर कसं वाचलं जातं, कसं प्रोनाऊन्सिएशन केलं जातं, तर त्यासाठी ही जी फोनची सिरीज आहे, ह्या सिरीजचे 6 चॅप्टर व्यवस्थित बघा. आणि जर काय प्रॉब्लेम आला, काय टेन्शन आलं, काय क्वेरीज असतील, प्रश्न असतील, मी आहे ना इथं, मला लगेच कमेंट्स थ्रू कळवा. हां, कॉल करू नका, कमेंट्स करा. कारण 2-3 पॅरेंट्सचे मला कॉल आले ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांना. मी सरांना रिक्वेस्ट केली, हात जोडून सांगितलं, सर प्लीज कॉल करू नका, मला माझ्या चॅनलच्या खाली, व्हिडिओच्या खाली मला कमेंट करून सांगा, जेणेकरून इतरांनासुद्धा समजेल, हां यांचे व्हिडिओ बघतात, बरेच जण बघतात, असंही त्यांना वाटेल. वाटेल म्हणजे वाटलंच पाहिजे, कारण तुम्ही बघता असाल. सर म्हणले हां हां, सॉरी सॉरी मॅडम, नेक्स्ट time मी तुम्हाला कमेंट करेन. ठीक आहे सर, thank you sir म्हटलं. अगदी पोलाइटली, कारण टीचरचा एक जो गुण असतो, जो सर्वात महत्त्वाचा गुण असतो, समोर व्यक्ती कशी असो, समोरचा पॅरेंट्स कसाही बोलो, त्याच्याशी पोलाइटली कसं बोलायचं हे शिक्षकाकडनं शिकलं पाहिजे. कारण ते एक स्किल असतं त्यांच्या शिक्षकांकडे, ते शिकवलं जातं, आत्मसात केलं जातं आपण की बाबा हां पोलाइटली कसं बोलायला पाहिजे. जसं आपण बँकेत गेल्यानंतर बघतो बघा, बँकेत एवढं पोलाइटली कोणीच बोलत नाही. तिथं अगदी काय प्रश्न डबल वेळा, 2 वेळा, 3 वेळा जर आपल्याला विचारलं, एकदा सांगितलं ना सर हे असं असं आहे, असं रिप्लाय देतात. पण तसं टीचरांकडे नसतं. टीचरांचं एक जे महत्त्वाचं वैशिष्ट्य असतं की ते सगळ्यांना अगदी पोलाइटली बोलतात. मग समोरचा जो पॅरेंट्स असेल तो कसाही बिहेव करू, अगदी पोलाइटली चाललेलं असतं त्यांचं, सर हे नाही, हे असं असं असतं, हे नाही, ते तसं तसं असतं. हो, मी त्या सरांना अगदी व्यवस्थित सांगितले, सर कॉल करू नका, मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला समजलं नाही समजलं, काय तुमचं जे मत आहे ते मला कमेंट करून सांगा. सर बोलले हो हो हो. तर हे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. त्याच्यासाठी आज माझ्याकडे व्हाईट बोर्ड नाही, मार्कर नाही, काही नाही. मला फक्त तुमच्याशी बोलायचं होतं, गप्पा मारायच्या होत्या की बाबा हां मी जे शिकवते, मी जो हा सारा जो घाट घातला आहे तो तुम्हाला समजतोय की नाही समजत, काहीच कळायला मार्ग नाही आहे. हां, एक मार्ग आहे आपल्याकडे कमेंटचा, पण काय जण करत नाहीत ना. तर व्हिडिओ बघा व्यवस्थित, कमेंट करून सांगा चांगला आहे वाईट, चांगला असेल तर चांगला सांगा, नाही समजलं वाईट असेल तर तसं करून सांगा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ओके, तर हेच मला बोलायचं होतं या चॅनलवर. आणि हे सगळं जे चाललेलं आहे हे सगळं आपल्या मातृभाषेतून चाललेलं आहे. म्हणजे कसं असतं, मातृभाषेतून जे आपण ज्ञान घेतो, जे नॉलेज घेतो आपण, ते अनंत काळ टिकतं आणि लगेच लक्षात राहतं मुलांच्या तर. त्याच्यामुळे हे सगळं जो घाट घातला आहे हा आपल्या मातृभाषेतून आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा जर तुम्हाला आवडलं तर, शेअर करा ज्याला गरज आहे, ज्याला गरज आहे त्यांना शेअर करा, ज्याला गरज नाही त्याला शेअर करू नका. ज्याला खरीच गरज आहे बाबा त्यांच्याशी हे व्हिडिओ नक्की शेअर करा. इथून पुढेही आपल्या या चॅनलवर English रीडिंगचे जे स्किल्स असतील, जे टेक्निक्स असतील, जे लॉजिक्स असतील, म्हणजे ज्या काय मेथड्स असतील त्या सर्व मी तुमच्याबरोबर शेअर करेन. English असू दे, मराठी असू दे, हिंदी असू दे, मॅथ्स असू दे, जे काय मी पॉईंट्स शिकवते, जे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स मी शिकवते, ते तुमच्याबरोबर याच चॅनलच्या माध्यमातून शेअर केले जातील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि माझे व्हिडिओज कसे वाटतात तुम्हाला हे मला कमेंटने कळवा, म्हणजे कळवाच, ही माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. I hope तुम्ही कळवणारच. ओके, तर चला, आज मला एवढंच बोलायचं होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पुढचा टॉपिक. तोपर्यंत धन्यवाद.